अरे र र र र र खतरनाक, ओ my God, लका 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 लका. हम्म. तर कोण असं बोलतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अरे र र र र खतरनाक. तर चला आपण व्हिडिओ बनवूया. अरे र र र र र खतरनाक. तर बघा मैत्रिणींनो, यूट्यूबमध्ये आहे ना, यूट्यूबमध्ये काही लोकांकडे कंटेंट नसतो, काहीकडे लोकांकडे कंटेंट असतो. काही लोक कंटेंट शोधतात, ते पण दरवाजाला कडी लावून बरं का. <laughs> पण आपण त्यातलं नाही आहेत. दरवाजा दरवाजा बंद असतो, पण दरवाजाची कडी बिडी काय लावत नाही बाबा. ज्यांना यायचं ते येतात, त्यांचं काम करून काही सामान विमान घ्यायचं असेल मुलांना, नवऱ्याला घेऊन जातात. सासूबाई येतात, त्या घेऊन जातात. चाललंच असतं. आम्ही कडी बिडी लावू नाही, मी नाही त्यातली कडी लावू वाचली तसली आपण नाही होत. तर <clears throat> काही लोकांकडे कंटेंट नसतो, मग ते काय करतात, नवऱ्याबरोबर भांडणं दाखवतात, बोलता बोलणार आणि मी तुमच्यावर राहत राहणार नाही, मी तुमच्यावर राहणार नाही असं नाटकं दाखवतात. मग शेवटा येतो शेवटी येतो गाडी गाडी घेऊन नवरा. नंतर दुसरा कंटेंट असतो न घरातली भाणी भांडी धुंडी धुणी, सकाळी उठायचं, असे मसाले कापायचे, भाज्या कापायच्या, त्याच्यात मसाले टाकायचं आणि ते फोडणीला टाकायचं, ते कंटेंट असतं. मग नवऱ्याला डबा द्यायचा आणि bye bye, see you, good bye, see you again असं करायचं. तिसरा कंटेंट असतो फुकटची प्रोडक्ट येतात, त्याचा रिव्ह्यू द्यायचा आणि बोलायचं घ्या, जर आवडत असेल तर लिंक दिली आहे तिथे जाऊन बघा. ते झालं कंटेंट. चौथं कंटेंट, मी तुमच्यावर केस केली आहे, मी तुमच्यावर एन ओ सी केली आहे, मी तुमच्यावर ढम काय फलाना ढमकाना काय म्हणतात ते केलेलं आहे. तर चौथा कंटेंट तो. पाचवा कंटेंट, आजकाल काय तर भलतंच चालू आहे यूट्यूबमध्ये. अशा चार पाच बायका ज्या आहेत उठतात सुटतात आणि यूट्यूबच्या शाळेत जातात. म्हणजे यूट्यूबमध्ये जरा फेमस झालं तर लोक रिस्पेक्ट देतात, कारण त्यांना फक्त त्यांचं काय म्हणतात मोबाईलमध्ये बघितलेलं असतं, घरी काय करतात कोणाला माहीत, रिकाम टेकड्या बायका. <laughs> तसं आहे. मग आता परवाशी एक यूट्यूबर बाई बघितली मी, खाली ना असं शाळेत गेली. आणखी एक रेसिपी चॅनलचं बघितलं होतं मी यूट्यूबचे ताई, छानपैकी छानपैकी नीटनेटक्या गेल्या होत्या. पण ही घाणेरड नाही, जाऊ दे, नको बाबा, घाणेरडी नाही बोलायचं, नाही नाही, वासमारी नाही बोलायचं, नागिन बोलू शकतो का? <laughs> नागिन बोललं तर ती नागिन उठून बसेल बाबा. ती तिला जी पोलीस लोकं शोधत आहेत आणि ती बसमध्ये कारमध्ये फिरत आहे, ती नागिन उठून येईल, ती नको. काय बोलायचं, नागिनाचं पिल्लूच दिसतं हे पण जरा. नागिनाचं पिल्लू बघितलं, शाळेत गेली, काहीतरी कपडे घातले लोकांनी, म्हटलं साडी तर घालून जायचं पाहिजे होतं ना, होते आता पावसाळा आहे ना, पावसाळ्यामध्ये जाऊ नाही शकत, कपडे भिजतात, इरिटेड होतं, इरिटेड. तर जाऊन द्या या नागिणच्या पिल्लीला जरा साईडला, कारण ही दाखवायचा फणा वेगळा असतो आणि तिचा वेगळा फणा वेगळा आहे, त्यासाठी तो व्हिडिओ जरा जाऊन द्या. नागिणला साईडला करूया चांगल्या रीतीने, नाहीतर बाबा एन ओ सी घेऊन येईल. <laughs> तर साग सट सटकवलं हगूर नागिनला आणि तिचं दूध देते मी, पियेल ती. <laughs> आज नागिनलाचा नाही विषय, आज ढोमकावळ्याचा विषय आहे. ढोमकावळ्याचा विषय मी सांगते. ढोमकावळ्याविषयी नाही बोलत मी, तिच्या फॅमिली मेंबर लोकांविषयी बोलते. एक एक कुठून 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 असे नमुने भेटले त्या लोकांना माहीत नाही. तो ढोमकावळा पण तसंच, त्याचं अगोदरचं चॅनल होतं त्या काय म्हणतात त्याचं, त्याचं काय ते यूट्यूब कसं चालवायचं, टिकटॉक कसं चालवायचं, टेक टेकचं चॅनल होतं. पण ह्याला कळालं की बायकोचा असा चेहरा दाखवला, बायकोचं असा चेहरा दाखवला, मग असं कोणतरी श्राप देणारी बाई आणली, यानेच अकाउंट ओपन केलं असेल, तुझं असं हो, तुझ्या पोरीला असं हो, तुझ्या पोरीला तसं हो, कोणतरी कुलकर्णीची I D आणली आणि बाबा बघा माझ्या पोरीला असं बोलली, याचा मी तपास करणारच आहे, ही बाई कोण, ही बाई कोण, असं करून स्वतःच्या बायकोचं चॅनल पुढे आणलं. त्या ज्या बाईच्या नाकावर <laughs> म्हशीने लात मारली आहे असं त्या बाईचं तोंड आहे आणि अख्खा दिवस एवढी आळशी आहे, एवढी आळशी कुंडी आहे की ते किचनमधला पसारा बघितला ना तर मलाच असं जीवाला काय बोलतात ते किचनचा पसारा बघितला तर मला ॲसिडिटी होते, एवढा घाण असतं किचन. त्याच्यानंतर आता काही दिवसापूर्वी या ढोंकावळ्याच्या घरी त्याच्या भावाचं लग्न झालेलं आहे. भावाचं लग्न झालं, भावाच्या बायकोने म्हणजे भावाची बायको जेव्हा घरी आली तर पहिल्याच दिवशीच चेहरा दाखवला. म्हणे मला झोप येते, चला चला. एवढं काय झोप येतो, तुला काय फिरायला जायचं आहे का स्वप्नामध्ये? मी तर जाते दररोज स्वप्नामध्ये अमेरिका, लंडन, न्यूयॉर्क, कुठे कुठे सगळं, दुबईला. हो ना गं, ए आली होती ना मी तुझ्या घरी, बोल बोल बोल, दुबईला आली होती ना. हां. <laughs> माझा व्हिडिओ बघत असाल ना कोणी दुबईवाले तर नक्की सांगा कमेंटमध्ये, ठीक आहे ना. दुबई, ऑस्ट्रेलियाचे पण कोणी जर बघत असतील, मी त्यांच्या घरी आले असेल तर नक्की म्हणजे त्यांना माहिती आहे. न्यूझीलंडवाले पण, ठीक आहे ना, अमेरिकावाले पण, मी जर तुमच्या घरी आले असेल तर नक्की कमेंट करा तिकडे. हां, तर असं मी स्वप्नामध्ये फिरत जात असते जात असते, कारण मी इथे बिझी असते ना दररोज, स्वप्नात जायचं. तर ह्या ढोंगकावळ्याच्या घरी भावाला लग्न झालं, हळदी झालं, मेहंदी झालं, सगळं झालं.
घरी आल्या आल्याबरोबर हिचा पाय पडला पडला आणि आणि दुसरी ही नागिनला तर मी आता सटकवलं होतं बाजूला, यूट्यूबवरची ही नागिणीला सटकवलं होतं. ही जे हिलाच नागिन झाली. आणि ते नागिन सांगून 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 त्यांनी एवढे डॉलर छापले ना मैत्रिणीनो. दररोज उठला सुटला लोकं म्हणतात ते नाव घेऊ नको, ते नाव घेऊ नको, ते नाव, पण याला ते नाव घ्यायचंच आहे, याला ते नाव घ्यायचंच आहे. आणि ते झालं होतं, पण ते विचित्र झालं होतं. दररोज त्याच्यावरच व्हिडिओ, <laughs> त्याच्यावर औषधं काय, उपचार काय, जर तुम्हाला माहीत असेल. अरे ढोंगकावळ्या, त्याच्यावर औषधं आयुर्वेदिक करतात, पण साईडला डॉक्टरकडे पण जायचं असतं. यूट्यूब बाबाकडून विचारायचं नसतं की याला काय औषध आहे, याला काय औषध आहे. मग शेवटी काहीतरी औषध केलं, औषध बिवषध झालं. त्याच्यानंतर आता ह्या लोकांचं हळूसार मोबाईल गिफ्ट हे सगळं झालं. त्याच्यानंतर आता कालचा व्हिडिओ मी बघितला, त्याच्यामध्ये महाराणीचे महाराणीचं एक दोन कानामध्ये होतं, एक कानाचं हरवलं म्हणे महाराणीला, म्हणजे ज्या बाईला रात्री झोप येत होती ना लग्न झाऊन होऊन, एवढे लोक गेस्ट होते आणि तेव्हा तिला झोप येते, म्हणजे असं असं करते, ॲक्टिंग पण काय आहे ना विचारू नका. <laughs> तर तिला आली झोप म्हणून सगळं झालं. मग ते कानाचं हरवलं, महारा मॅडम महाराणी म्हणजे तीच, समजलं ना तुम्हाला, त्या ढोंगकवळ्याच्या भावाची बायको. तर तिच्या एक कानाचं हरवलं, एक कानाचं हरवलं म्हणून काय आता कंटेंट पाहिजे, कंटेंट. मग हे लोकं कंटेंट ह्यांना भेटला. मग हे लोकं गेले ज्वेलरी शॉपमध्ये. ज्वेलरी शॉपमध्ये एक कानाचं भेटलं, घेतलं ह्या लोकांनी. घेऊन झाल्यानंतर परत काय झालं, या ढोंगकवळ्याच्या भावाच्या बाई बायकोचं असं सकाळपर्यंत होतं हो कानाचं, म्हणून ते हा असं असं करून सगळं कोण कानाचं कुठे आहे, तर अय्यो आईला राग आला. सगळं प्लॅन होतं बरं का. मला तुम्ही सांगा, जर तुमच्या कानाचं ते रिंग टाईप असेल, ज्याला हे काय म्हणतात मागे हुक टाईप असेल, तर बघा पडणार तर वरचं वेगळं पडणार, खालचं वेगळं पडणार, बरोबर आहे. आता ही झोपली असती तर हांट म्हणजे जिथे झोपते तिथे वरचं आणि खालचं वेगवेगळं पडलेलं असतं. मला सांगा, हिचा कान काय फाटलेला आहे का ह्याच्या ढोंगकावळ्याच्या फाटक्या चॅनलसारखं टॅगवालं नाही, हिचं कान काय फाटलेलं आहे का? हे लोकं सगळीकडे गेले आणि टॅरेसवर पण गेले. तुम्ही तिथे बघितलं टॅरेसवर कुत्र्याला बांधलेलं आहे. कुत्र्याला बांधायला दुसरी जागा नव्हती का? जर ॲनिमलवाले जर हे कोणी व्हिडिओ बघत असतील ना, तर नक्की तुम्ही ह्या ना कुत्र्या म्हणजे ह्या ह्याला ना, याच्या घरी जो कुत्रा आहे ना, ह्याच्या संरक्षणासाठी काहीतरी करा. ह्याने कुत्रा बांधला आहे टॅरेसवर. कुत्रा बांधायला जागा खाली नाही आहे का? एवढं कुत्रे लोक म्हणजे एवढं माणसं लोकं घरात फिरत असतात, मग कुत्र्याला एक तुम्हाला बाहेर नाही ठेवता येत का घराबाहेर? किंवा घरामध्येच ठेवतात आजकाल. मग जर कुत्रा नको असेल तर आणला कशाला? टॅरेसवर गेले, तिथे शोधतात आणि हळू स्टेपवर खाली, आय ये बाई, मा मॅडम बघा कशी राग देऊन बोलते, आई ये बाई, हे बघ कानाच्या इकडे हाय, कानाच्या इकडं हाय.
कानाचं आणि त्या मागचं ते सूत रिंग आहे ना, ते एकत्र होतं तिथे. तुम्ही उल्लू बनवताय का तुम्हाला काय? आणि जाऊन तिथंच पडणार ते पण अख्खं कान फाटला बिटला आहे का तिचं? ते तोंड फाटकेसारखं. लोकांनी म्हटलं परवाशीच्या व्हिडिओला म्हातारीला असा धक्का का मारला? म्हातारी म्हणजे ज्या आजीला बरं का. हो, तिने तसंच केलं होतं. ती नाही म्हणते ना, मी बघितलं जाऊन व्हिडिओमध्ये. आणि जर आता नवी दु दुल्हन आहे तुझ्या घरी, तू तुझ्या ए तुझ्यापेक्षा एज लोकांना बोला, आजी जरा साईड लावा ना प्लीज, असं बोलून सोडून तिला असा कोण पुढे गेली का गं? तुला एवढं घमंड आला का दोन दिवसामध्ये? तिथे कशी होती, त्या भंगार घरामध्ये राहत होती, घाणेरड्या घरामध्ये राहत होती, आय एवढं घाणेरडी होती. बाबा बाबा बाबा, आता एवढं चांगलं घर भेटलं आहे तर चांगलं कोण राहता येत नाही का तुम्हाला? ग- वास मारे लोकांना. ती तुझे त्याची टो ढोंगकावळ्याची बायको पण तशीच आणि तू पण. त्याच्यावर म्हणते ते आणखी एक तिच्या त्याच्या कझिन भावाचं लग्न झालं तर ती म्हणतो, ती लोकांनी म्हटलं ती सुंदर आहे, गुणी आहे, तर हिच्या पोटाला लागली आग. म्हणते ती गावातली आहे, मी शहरातल्या. शहरातली लोकं टापटीप असतात, भंगारवाल्यासारखं तोंडात ए असे रडगे नसतात. तशी ती टोमल आणि तू दोघेजण वास मारे. म्हणतात कानाचं मिळणं, अरे बाबा रे, म्हणजे कानाचं हरवलं असतं ना तर वरचं वेगळं खालचं वेगळं असतं. इथे एकच एका जागेवर सगळं पडलं, म्हणजे कान फाटका आहे का ते तोंड फाटक्यासारखं आहे. बाबा बाबा, काय बाई आहे, शिशी शिशी, किती हुशार, अगो बाई, बाबा खोटारडे लोक. म्हणजे कन्टेंटसाठी काही पण. मग तिथे पण पंच्याहत्तर हजार व्ह्यू, म्हणजे बसल्या बसल्या कितीतरी डॉलर. व्हिडिओ तर सगळं पाहतात लोक, अख्खा पाहतात. मग किती डॉलर भेटले असतील एका व्हिडिओमागे? बाबा बाबा, एक आज आणखी एक इयरिंग घेता येईल एवढे पैसे तर झाले असतील. <laughs> वास मारे लोक, शी घाणेरडे लोक, शी. का किचन रूम बघा, ते तुमच्या तोंडासारखं घाण झालं आहे तिथे. बाबा बाबा, किती खोटारडे. तेव्हा तर माझं नाव घेऊन बडबडत होता. ओ, त्या दिवशी तर मी चांगलं बोलली होती या ढोंगकावळ्याविषयी, पण इथे तर वेगळंच आहे ढोंगकावळ्याचं. बाबा बाबा. चला मैत्रिणी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट. आणि ना कंटेंटसाठी असं करू नका हो मावश्यांनो, हो मावश्यांनो, असं करू नका. खोटं खोटं लोकांना फसू नका. हे क्रीम घ्या, ते क्रीम घ्या म्हणून हे लोकं पण करतात बरं का. हे डोक्याला लावा, ते डोक्याला लावा, ही भांडी घासा, ती भांडी घासा, हे क्रीम तोंडाला लावा, तोंड काळं करा. यांनी तोंड काळंच केलेलं आहे खोटं बोलून, बाकीचं काही नाही. अरा रा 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 रा, का तर ना आजचा व्हिडिओ कसा झाला? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि काय करायचं, कमेंट करायचं. आणि पहिल्यांदा व्हिडिओ चॅनलवर आला असेल ना, मी सांगते, चॅनल लाईक सबस्क्राईब करून जावा, नाहीतर शाप लागेल. <laughs> जीव जळतो माझा, जीव जळतो माझा, खरोखर जळतो जीव. हो, श्राप देईल मातोश्री. <laughs> बाकीचं काय नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. अरे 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 अरे, खतरनाक कोण करतं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असतील ना तर छान चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाजूला बेल आयकॉन घंटी दाबा आणि ऑलला सिलेक्ट करा. दोन दोन हा महिन्यामध्ये चेक करत राहा ऑलवर आहे की नाही. ठीक आहे, बाय बाय. <laughs>